तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून गुगल प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरवरती सर्च करा narishaktiapp, narishakti दूत हे ॲप्लिकेशन तुम्ही पाहू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे, तर इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर यामध्ये आता कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे नीट लक्ष द्या. अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला स्किप ऑप्शन दिसेल लेफ्ट साईडला, तर इथे स्किप करा. स्किप केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, तर इथे तुमचा कोणताही मोबाईल नंबर टाका. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन यावरती क्लिक करा आणि स्वीकारावरती क्लिक करून लॉग इन बटनावरती क्लिक करा. मोबाईल नंबर टाकून लॉग इन केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलाय त्यावरती एक OTP येईल, तो OTP इथे टाका आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करा. त्यानंतर परमिशन विचारले जाईल, याला अलाव करा आणि पुढे तुम्हाला इथे प्रोफाईल अपूर्ण आहे असं सांगितलं जाईल. आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा, या ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्ही इथे येणार आहात, प्रोफाईल अपडेट करायची आहे, तर इथे तुम्ही कोण आहात ते तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. पूर्ण नाव टाकल्यानंतर तुमचा ईमेल ID असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. त्यानंतर जिल्हा विचारला जाईल, तर तुम्ही आत्ता जिथे राहता तो जिल्हा, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर narishakti टाईप विचारलाय, म्हणजे तुम्ही कोण आहात, सामान्य महिला आहात का इथे CRP व्यक्ती आहात, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट तसेच सदस्य, गृहिणी आहात का अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू, तुम्ही कोण आहात हे विचारलं जाईल. तर तुम्ही जे असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करा आणि अपडेट करा. अपडेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही कोणाचाही यामधून फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला इथे लेफ्ट साईडला पहिलं ऑप्शन आहे narishakti दूत, या होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा पहिला इथे ऑप्शन दिसेल, या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हा फॉर्म तुम्हाला आता ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर महत्वाची जी काही माहिती आहे ती नीट समजून घ्या. सर्वात प्रथम तुम्हाला इथे विचारलं जाईल महिलेचे संपूर्ण नाव, महिला असेल मुलगी असेल तिचं आधार कार्ड प्रमाणे पाहू शकता, आधार कार्ड प्रमाणे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव, आता ज्या व्यक्तीचं लग्न नाही झालं ते इथे वडिलांचं नाव टाकतील आणि ज्यांचं लग्न झालंय ते पतीचं नाव टाकतील. त्यानंतर जन्मतारीख, जन्मतारीख 21 ते 65 वय ज्यांचं आहे ते जन्मतारीख इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, आता इथे पहा अर्जदाराचा संपूर्ण पत्ता विचारलाय, म्हणजे आता तुम्ही जिथे स्थायिक आहेत तुमच्या आधार कार्डवरती वगैरे ॲड्रेस असेल, आता जो काही तुमचा करंट ॲड्रेस आहे तो पूर्ण पिनकोड सहित इथे टाकायचा आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता कुठे राहता तो पिनकोड सहित टाका. त्यानंतर जन्माचे ठिकाण, आता जन्माचे ठिकाण म्हणजे जो अर्जदार महिला आहे त्या महिलेचा जन्म कुठे झाला ते ठिकाण. त्यानंतर महिलेचा तालुका असेल तो तालुका तुम्हाला इथे विचारला जाईल, तो तालुका जिथे जन्म झाला तिथे. त्यानंतर कोणत्या गावामध्ये जन्म झाला ते, कोणती ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत नगरपालिका होती जिथे जन्म झाला ती माहिती द्यायची आहे, जिथे जन्म झाला ते पिनकोड. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. महिलेचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर आधार क्रमांक व्यवस्थित टाकून घ्या, आधार कार्डवरती चेक करा, आधार क्रमांक एकदम महत्त्वाचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला शासनाच्या इतर विभागामार्फत जर तुम्ही आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल कुठल्या तर होय करायचंय आणि लाभार्थ्याची जी काही रक्कम तुम्हाला मिळते 800 असेल, 1000 असेल, जी काही असेल ती टाकायची आहे. जर रक्कम कोणतीही कोणत्याही पेन्शन योजनेची वगैरे कुठेही रक्कम भेटत नसेल तर नाही करायचं आहे. खाली यायचं आहे. खाल्यानंतर वैवाहिक स्थिती विचारली जाईल. आता जी महिला किंवा मुलगी विवाहित आहे का अविवाहित आहे का काय आहे ते विचारलं जाईल. तर महिला अविवाहित असेल तर अविवाहित सिलेक्ट करा, विवाहित असेल तर विवाहित सिलेक्ट करा. समजा तुम्ही मुलीचा फॉर्म भरताय आणि अविवाहित सिलेक्ट केलं तर अविवाहित सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला लग्नापूर्वीचं नाव विचारेल. तर त्या मुलीचं लग्नच नाही झालं तर तुम्ही इथे कोणतं नाव टाकणार, तर जे आत्ता नाव आहे तेच तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर महिलेचा जे काही जन्म आहे परप्रांतीयात झालाय का, म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये जन्म झाला असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. आता समजा तुम्ही विवाहित सिलेक्ट केलं म्हणजे महिला विवाहित आहे तर लग्नापूर्वीचं मात्र इथे नाव तुम्हाला टाकावं लागेल. लग्नाच्या अगोदर जे काही नाव असेल ते इथे तुम्हाला पूर्णपणे टाकायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परप्रांतीयात म्हणजेच अदर स्टेटमध्ये बाहेरच्या राज्यात झाला असेल तर होय करायचं आहे, बाहेरच्या राज्यामध्ये नसेल झाला तर नाही करायचं आहे. आपल्या महाराष्ट्रात जन्म असेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील द्यायचा आहे. आत्ता जे काही तुमचं बँकेचं अकाउंट आहे तुम्ही कोणतंही बँकेचं अकाउंट देऊ शकता, फक्त जॉईंट देऊ नका, कोणत्याही बँकेचं द्या. त्यानंतर बँकेचं नाव टाका पूर्ण, कोणत्या बँकेमध्ये खाते आहे. त्यानंतर धारकाचे नाव म्हणजे तुमचं नाव, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक म्हणजे बँकेचा अकाउंट नंबर आणि IFSC code. बँकेची माहिती टाकून घ्या. खाली तुम्हाला आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक आहे का हे विचारलं जाईल, जर जोडलंय का होय करायचं आहे. त्यानंतर आता डॉक्युमेंट्स नवीन पद्धतीने आता अपलोड करायचे आहेत. कसे अपलोड करायचे आहेत हा नवीन बदल जे आहे ते करण्यात आलेला आहे. तर आता काय काय आहे, आधार कार्ड, आधार कार्ड तुम्ही फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही साईडच्या फोटो अपलोड करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल एकत्र फोटो कसा अपलोड करू, तर त्याची जी काही लिंक आहे मी तुम्हाला दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही आधार कार्डची front side back side upload करून एक फोटो तयार करू शकता आणि तो इथे आधार कार्डमध्ये अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला इथे डोमासाईल अपलोड करायचं आहे सेकंड नंबरला, किंवा डोमासाईल नसेल तर तुम्ही जन्म प्रमाणपत्र, जन्म प्रमाण नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, हा 15 वर्षापूर्वीचा इथे पुरावा तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर 3 नंबरला तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. तर हे झाल्यानंतर तुम्हाला अर्जदाराचं हमीपत्र, आता हमीपत्राची जे काही नवीन हमीपत्र आलेलं आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हमीपत्रामध्ये तुमचं नाव टाकायचं आहे, जिथे राहताय ते टाकायचं आहे. नाव टाकून तुम्हाला त्यामध्ये सही करायची आहे, तारीख वगैरे टाकून तुम्हाला अर्जदाराचं हमीपत्र जे काही महिला किंवा मुलगीचं असेल ते हमीपत्र अपलोड करायचं आहे. बँक पासबुक अपलोड केलं नाही तरी चालेल, तर बँक पासबुक ऑप्शनल आहे कारण तुम्हाला आधार कार्डने पैसे येणार आहेत. बँक पासबुकला स्टार मार्क नाहीये म्हणजे अपलोड केलं नाही तरी चालेल, पण असेल बँक पासबुक तर अपलोड करा. त्यानंतर महिलेचा जन्म बाहेरच्या स्टेटमध्ये झाला असेल तर पतीचे कागदपत्र जे काही डोमासाईल असेल, जन्म दाखला असेल तर पतीचा इथे बाहेरच्या राज्यात जन्म झाला असेल तर अपलोड करा, नाहीतर इथे काही अपलोड करायची गरज नाही. शेवटचे जे काही 2 ऑप्शन आहेत ते मॅन्डेटरी नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने हे करायचंय. तर एक एक मी आधार कार्ड इथे अपलोड करून घेतलेला आहे. तसेच मी आता 15 वर्षापूर्वीचा जो काही पुरावा आहे तो सेकंड नंबरला इथे टाकलेला आहे. इथे 3 नंबरला तुम्ही इन्कम सर्टिफिकेट किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी तुम्ही इथे अपलोड करू शकता. हमीपत्र डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, त्यावरती सही करून त्याचा फोटो कार्ड अपलोड करा. हे डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल सुद्धा अपलोड करू शकता किंवा त्याची झेरॉक्स सुद्धा अपलोड करू शकता. हे डॉक्युमेंट 1 MB पर्यंत तुम्हाला अपलोड करायचे आहेत. हे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर अर्जदार फोटो यावरती क्लिक करा आणि जो काही लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचा आहे, इथे भरपूर जण चुका करतात, तर इथे जो काही महिला आहे त्या महिलेचा लाईव्ह फोटो घ्या आणि ओके करा. क्लिक केल्यानंतर इथे ओकेचं बटन खाली दिसेल, त्या खुणावरती क्लिक करा. अशा पद्धतीने फोटो अपलोड होईल. त्यानंतर इथे जे काही हमीपत्र आहे ते हमीपत्राचं क्लिक करा आणि इथे द्यायचं आहे. त्यानंतर खाली जतन करा, माहिती जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने जी काही माहिती तुम्ही भरलेली आहे ती सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. एकदा सगळी माहिती चेक करून घ्या आणि खाली तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा एक ऑप्शन दिसेल, त्या फॉर्म सबमिटवरती क्लिक करा. डॉक्युमेंट्स एकदम व्यवस्थित अपलोड करा. कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केले ते दाखवले जाईल. ओरिजिनल डॉक्युमेंट असतील तर ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करा, झेरॉक्स असतील तर झेरॉक्स अपलोड करा. फक्त व्यवस्थित डॉक्युमेंट जे आहे ते तुम्ही इथे अपलोड करायचे आहेत. 1 MB पर्यंत अपलोड करा आणि फ्रंट साईड रेशन कार्ड वापरत असाल, मतदान कार्ड इथे अपलोड करत असाल किंवा आधार कार्ड अपलोड करत असाल तर फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही अपलोड करायचे आहेत. ते एकत्र करण्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही एकत्र सुद्धा ते एका फोटोमध्ये करू शकता. त्यानंतर इथे सबमिट केल्यानंतर OTP येईल. OTP आलेला आहे मोबाईलवरती, तो इथे OTP टाकायचा आहे आणि खाली व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपण OTP टाकून घेऊयात. OTP इथे टाकलं की व्हेरीफाय होईल आणि आपला जो फॉर्म आहे तो इथे सबमिट झालेला आहे. सर्वे हॅज बीन व्हेरीफाईड झाला. इथे तुम्ही अशा पद्धतीने अर्ज केलेला आहे तो इथे चेक करू शकता. आता जे काही स्टेटस आहे पेंडिंग आहे, काही दिवसाने हा फॉर्म चेक केला जाईल. डॉक्युमेंट्स बरोबर असतील तर तुमचा फॉर्म अप्रुव्हलमध्ये जाणार आहे. होम पेजवरती येऊन तुम्ही केलेले अर्ज यामध्ये जाऊन ज्या फॉर्मचे जे आहे ते स्टेटस सुद्धा चेक करू शकता. यानंतर हा जो फॉर्म आहे तो कुठेही जमा करायची गरज नाही, याचे काही आदेश आलेले नाही, फक्त online फॉर्म भरायचा आहे. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. यामध्ये जर काही अपडेट आले तर व्हिडिओ नक्की तुम्हाला कळवला जाईल.